नमस्कार, ही एक काकडी घेतली आहे. काकडीचे सालं काढून घ्यायची आहेत आणि एका किसणीच्या साहाय्याने आपण ते काकडी किसून घ्यायची आहे. काकडी किसून झाली की नंतर लसूण 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि जिरे आणि 3 हिरव्या मिरच्या ह्या आपण मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. आता त्या वाटून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या काकडीमध्ये. तर काकडीमध्ये अर्धा कांदा कापून टाकला आहे आणि थोडीशी कोथिंबीर कापलेली टाकली आहे. आता 1 चमचा मिरची पावडर आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार. आता हे त्याच्यामध्ये 1 वाटी मी ज्वारीचे पीठ टाकले आहे आणि हे अर्धी वाटी हे पोहे भिजत घातले होते ते मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 3 चमचे दही टाकून घेऊया. आता हे भिजत घातलेले पोहे चाळणीने चाळून पाणी निथळून घेतलं आहे. आता ते पोहे ह्याच्यात टाकूया आणि चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करूया. म्हणजे जाडसर पोहे असे एकदम आता भिजून एकदम हे झाले असतील नरम, मग ते त्याला मस्त असं एकदम मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम असं रबरबीत बॅटर झालं पाहिजे. आता तवा गरम करायला ठेवला आहे. आता त्याच्यावरती हे असे छोटे छोटे पॅनकेक्स नाहीतर थालीपीठं नाहीतर असे आपण टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं आहे. हे मस्त लागतात एकदम असे खरपूस. हे असे छोटे छोटे तव्यावरती टाकून घ्यायचे आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मस्त खरपूस होईपर्यंत आपण मस्त ह्याला भाजून घेणार आहोत. हे खूप छान लागतात, एकदम टेस्टी लागतात. तुम्ही हे एकदा करून बघा. हे बघा, आता आपण पलटून घेऊया. काकडी पण पोटाला थंडावा देणारी आणि ज्वारीचं पीठ पण. तर हे एकदम उन्हाळ्यासाठी एकदम स्पेशल रेसिपी आहे. मस्त जास्त तेलकट पण नाही आणि कमी वेळामध्ये पटकन तयार होणारी झटपट नाश्ता रेसिपी आहे. तर तुम्ही ही करून बघा, पटापट होऊन जाते आणि सगळ्यांना खूप आवडतं.
तवा जास्त गरम असल्यामुळे नंतर मी चमच्यानेच हे टाकून घेतले त्याच्यावरती. हे बघा, असे दोन दोन तीन तीन मस्त आपण पटापट बनवून घ्यायचं आहे आणि मस्त होतात. तुम्ही एकदा ट्राय करा, बनवा आणि कसे वाटल्या मला सांगा. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबत, कशासोबत आणि असंच नुसतंही खाऊ शकतो. खूप छान झाली आहे. ज्वारी आणि काकडीचे मस्त थालीपीठ म्हणा, पॅनकेक्स म्हणा, सगळ्यांना आवडतात. तर तुम्ही हे एकदा बनवा आणि कसं झालं हे मला सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.